नमस्कार, वंदे मातरम, जय श्रीराम. काल लोकसभा निवडणुकीचे रिझल्ट लागले आणि असं कोणीतरी जर असेल ना जो थोडा बहुत ज्याला राजकारणाची जाण आहे आणि ज्यांनी रिझल्ट दिवसभर बघितले नाही आणि संध्याकाळी सोशल मीडियावर चक्कर मारली, तर बघणाऱ्याला असं वाटेल, ज्यांनी आकडे बघितले नाहीयेत त्याला असं वाटेल की भारतीय जनता पक्ष एनडीए सपशेल पराभूत झालाय आणि पूर्वाश्रमीचा विरोधी पक्ष जो अजूनही विरोधी पक्षच आहे तो सत्तेत आलाय. कारण सोशल मीडियावर सगळीकडे असं वातावरण होतं की जणू काही Narendra Modi failed, BJP failed, NDA failed आणि इंडी आघाडी धणधणीत यशस्वी झाली. आणि हे सगळं बघत असताना, हे सगळं बघून झाल्यावर मला एनडीए सपोर्टर्सचा जो काही विषाद आहे, हा जो आवेग आहे, हे जे दुःख आहे, ते बघून मला एक प्रश्न विचारावा असं वाटतोय की आपण नरेंद्र मोदी, अमित शहांना समजतो तरी काय? म्हणजे what do we expect? आम्ही बसल्या जागी सोशल मीडियावर कॅम्पेन करतो, हे मी सुद्धा तोच आहे जो बसल्या जागी काहीतरी करत असतो, त्यामुळे हा उपमर्द अपमान करण्याच्या हेतूने मी अजिबात बोलत नाहीये. पण let's get things straight and let's have a clarity about it की आमची अपेक्षा काय? आम्हाला असं वाटतं का की आम्ही काहीतरी स्वप्न बघायचंय? ऑफकोर्स ह्या स्वप्नात त्यांनी आम्हाला ते स्वप्न दाखवले हाही भाग आहेच आहे, पण आम्ही काहीतरी अपेक्षा ठेवायची आणि ती अपेक्षा त्यांनी पूर्ण केलीच पाहिजे, no matter what the reality is. On ground वस्तुस्थिती काय आहे जे आम्हाला माहिती आहे, रस्त्यावरचं वास्तव काय आहे, त्या वास्तवाचा आणि आमच्या अपेक्षांचा काहीही संबंध नसला, काहीही ताळमेळ नसला तरी आमच्या अपेक्षा पूर्ण व्हायलाच पाहिजेत. ही आमची अपेक्षा, हा आमचा आग्रह ठीक आहे, पण हा हट्ट कसला आहे? आणि कोणतं ऑन ग्राउंड वास्तव, म्हणजे आपण कोणत्या त्या वास्तवाबद्दल बोलतोय ज्यामुळे हा रिझल्ट, ज्याच्या बॅकड्रॉपमध्ये, ज्याच्या कॅनव्हासवर आपण बघायला पाहिजे की हा रिझल्ट कसा आहे, काय वास्तव आहे. आम्हाला हे सगळं कॅम्पेन सुरू असताना काही गोष्टी होत्या ज्या आपापसात आपण नेहमी बोलायचो. कोणत्या? की there are n number of forces ज्यांची इच्छा आहे की नरेंद्र मोदी, भारतीय जनता पक्ष, एनडीए परत सत्तेत येऊ नये. असे अनेक फोर्सेस आहेत जे अत्यंत कोऑर्डिनेटेड कॅम्पेन चालवत आहेत, हे आम्हाला माहिती होतं. आम्हाला हे माहिती होतं की या फोर्सेसमध्ये बरेचसे आंतरराष्ट्रीय प्लेयर्स आहेत आणि आमच्या अनेक थ्योरीज आहेत, त्यात सोरोस असतील, बरंच काय काय असेल, अशा बऱ्याच थ्योरीज आहेत आमच्या. खलिस्तानचा सपोर्ट आहे, हे सगळं आहे, तिकडून पैसा येतोय आणि मग ते वेगवेगळे कास्टचं कार्ड खेळतायत, रिजनल आयडेंटिटीजचं पॉलिटिक्स खेळतायत, अशा अनेक अनेक खेळी खेळून ते प्रयत्न करतायत की आम्ही सत्तेत येऊ नये, हे आम्हाला माहिती होतं. आम्हाला दुसरं काय माहिती होतं की विरोधक यावेळी कधी नव्हे तेवढे दातोट खाऊन धावतायत आणि जिंकण्याचा, जितक्या जास्तीत जास्त जागा जिंकता येतील तेवढा जिंकण्याचा प्रयत्न करतायत. मग ती इंडिया आघाडी झाली, मग त्यांनी स्पॉन्सर केलेले अनेक इन्फ्लुएन्सर झाले, वेगवेगळे मीडिया कॅम्पेन झाले, हे सगळं आम्हाला माहिती आहे.
आम्हाला हेही माहिती आहे, जे आम्ही आपापसात बोलत होतो, की फक्त नरेंद्र मोदी नावाच्या एका चेहऱ्यावर विश्वास ठेवून पूर्ण कॅम्पेन व्हायला नको. हे आम्ही 2019ला पण म्हणायचो, हे आम्ही तेव्हा सुद्धा म्हणायचो आणि आता सुद्धा म्हणत होतो की बरेचसे कॅन्डिडेट्स चुकीचे आहेत. म्हणजे जो माझ्यासारखा असेल ना एखादा, ज्याला प्रत्येक लोकसभा कॉन्स्टिट्युन्सी आणि त्यातलं पूर्वीचे वोट शेअर वगैरे एवढा टेक्निकल अभ्यास केला नाहीये, पण जो थोडा बहुत बातम्या वाचतो, असा जो कोणी असेल तो सुद्धा 10-15 जागा अशा सहज दाखवून देईल की इथे हा कॅन्डिडेट चुकलाय. हे सगळं आम्हाला माहिती होतं. म्हणजेच आम्हाला हे माहिती होतं की पलीकडची बाजू जोरदार प्रयत्न करते, यावेळी यश मिळवणं सोपं नाहीये. इकडची बाजू काय होती? इकडची बाजू ही होती की आम्हाला हे माहिती की थर्ड टाइम आपण म्हणजे दोन टर्म्स मध्ये आपण पूर्ण बहुमताने सत्तेत आलो आहोत आणि आता तिसऱ्यांदा परत सत्तेत येण्यासाठी आपण निवडणूक लढवणार आहोत. म्हणजेच कितीही चांगलं सरकार असलं तरी अँटी इन्कम्बन्सी असणार आहे, हे या बाजूचं आम्हाला माहिती होतं. जसं आम्हाला हेही माहिती होतं की बरेचसे कॅन्डिडेट चुकलेत. आम्हाला हेही माहिती होतं की गेल्या 10 वर्षांमध्ये अनेक आंदोलनं झाली आहेत, अनेक प्रकारे वेगवेगळ्या पॅकेट्समध्ये, वेगवेगळ्या पॉकेट्समध्ये या सरकारविरुद्ध रोष पेरण्याचा प्रयत्न केला गेला आहे. 2019 मध्ये आपण नोटबंदी असो, जीएसटी असो, हे सगळं पचवून सरकार मेजॉरिटीनी सत्तेत आलं, ती रामाची कृपा होती असं समजूया. आता अवघड असणारे याची आम्हाला कल्पना होती आणि या पार्श्वभूमीवर कालचा रिझल्ट काय लागलाय? आपली अपेक्षा होती 400 पार व्हावं, आपली अपेक्षा होती बीजेपीने एकट्याने 325 350 सीट्स मिळवाव्या, अपेक्षा म्हणून ठीक आहे. पण हे सगळं बघून लढाई अवघड होती हे माहित असताना काल NDA is in absolute majority, मग आपण हरल्यासारखे का बरं आहोत? काल बीजेपीनी सगळ्या विरोधी पक्षांना एकत्र करून जेवढ्या जागा त्यांनी जिंकल्या त्यापेक्षा जास्त जागा बीजेपीने जिंकल्या. हा असा रिझल्ट असताना सुद्धा आम्ही सुतकात गेल्यासारखे का बरं आहोत? आणि काल जेव्हा आम्हाला कित्येक महिने, कित्येक आठवडे आम्हाला माहिती होतं की there are going to be some problems, हे झाल्यानंतर काल जो रिझल्ट आला, हा कालचा दिवस, आजचा दिवस, येणारा आठवडा हे रडण्यासाठीचा आहे का की आता काही खरं नाही, कोणीतरी नितीश कुमार नावाचा माणूस त्रास देईल, कोणीतरी चंद्रबाबू नायडू नावाचा माणूस त्रास देईल, ही आज भीती वाटण्याची ही ती वेळ नव्हे. हा this is not that point. कारण ही भीती मुळात अत्यंत पराभूत मानसिकतेतनं आलेली आहे. आम्ही एकीकडे हे म्हणतो की आमची लिडरशिप इतकी स्ट्रॉंग आहे की त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर जे दोन देश एकमेकांचे शत्रू आहेत त्यांच्याबरोबर आमचे संबंध दोघांबरोबर आम्हाला चांगले ठेवते आले. आम्ही असं म्हणतो की आमचा लीडर इतका स्ट्रॉंग आहे की त्यांनी युद्ध थोडा वेळ थांबवून भारतीयांना परत आणलंय. इतका स्ट्रॉंग, इतका हुशार, इतका केपेबल लीडर आहे ही आमची श्रद्धा असताना अटल बिहारी वाजपेयींच्या काळातला भारतीय जनता पक्ष, तेव्हाच्या त्यांच्या जागा, तेव्हाचा त्यांचा पॉलिटिकल डॉमिनन्स, आजचा भारतीय जनता पक्ष, आजच्या जागा, आजचा आपला डॉमिनन्स आणि तेव्हा विरोधकांची असलेली अवस्था, आजची सॉरी तेव्हा आपल्या कॉन्ट्रीब्युटर्सची, एनडीए मधल्या मित्रपक्षांची असलेली अवस्था आणि आजची अवस्था, हा सगळा विचार करून आम्ही हा विश्वास ठेवायला हवा किंवा आम्ही आमच्या मनातली काळजी जरा वेळ थांबवायला हवी की बाबा रे आता पुढे काय होईल आणि जे काय होईल ते होईल, त्याचा तुमच्या आणि माझ्या आपल्या हातात तो कंट्रोल नाहीये. मग माझा मुलगा अत्यंत चांगल्या मार्कांनी टॉपर येईल एका एंट्रन्स एक्झाम मध्ये असं मला वाटत असताना, मी त्याला वेळोवेळी हे दाखवत असताना की बाबा रे तू जरा अभ्यासात कमी पडतोयस, तू इथे इथे चुकतोयस, हे मी परीक्षेच्या आदल्या दिवशीपर्यंत केलं. परीक्षा झाली आहे, रिझल्ट लागलाय आणि आता रिझल्ट असा आलाय की माझा मुलगा टॉपर आला नाहीये पण त्याला टॉप 3 टॉप 5 कॉलेजेसमध्ये ऍडमिशन 100% मिळणार आहे. मग आता मी त्याला झोडपून काढायचंय, आता मी रडायचंय की मी आता सेलिब्रेट करायचं की बाबा रे तू इतका चुकूनही तू टॉप 5 मध्ये जातोयस, ऑसम. आणि काल विरोधक हेच करत होते, ते काल पास झालेले नाहीयेत, त्यांनी किती का जागा मिळवलेल्या असेनात, भाजपच्या एनडीएच्या किती का कमी जागा झालेल्या असेनात, ते सत्तेत बसणार नाहीयेत. या सगळ्या जागांचा शून्य उपयोग आहे. सदनामध्ये ते जे काय करायचं ते करतील, पण ते आजही करतात, ते काही करणं थांबणार नाहीये. मीडिया वापरून त्यांना जे काय करायचं ते आधी करतो, ते आताही करणार आहे, ते काही थांबणार नाहीये. So what has changed? हे मी भाजपने जेवढं चांगलं परफॉर्म करायला हवं होतं तेवढं केलं नाहीये याचं समर्थन करण्याकरता अजिबात म्हणत नाहीये. आपल्या अपेक्षा चुकीच्या आहेत असं सुद्धा मी म्हणत नाहीये. पण हे मी सगळं का बोलतोय त्या मुद्द्यावर आता येतो. आपण सगळे भाजप, एनडीए, नरेंद्र मोदी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ह्या सर्वांच्या समर्थनात का आहोत? आपण सगळे हिंदुत्ववादी विचार, राष्ट्रवादी विचाराचे समर्थक का आहोत? यामागचं लॉजिक काय आहे? आपण एका व्यक्तीच्या, एका कुटुंबाच्या, एका पक्षाच्या, एका संघटनेच्या प्रेमात आहोत का? नाही, आपण राष्ट्रप्रेमी आहोत. आपल्याला भारताचं भलं व्हायला हवंय आणि आपल्याला हे दिसतंय की ही संघटना, हा पक्ष, हे नेतृत्व भारताचं भलं करणार आहेत, म्हणून आपण त्यांच्या समर्थनात आहोत, म्हणून आपण त्यांचं ज्या ज्या कुठल्या प्रकारे कॅम्पेनिंग करू शकतो ते करतो. म्हणजे आपला अल्टिमेट ऑब्जेक्टिव्ह काय आहे? देशाचं भलं व्हावं. आता हे देशाचं भलं होण्याच्या प्रवासात अप्स अँड डाऊन्स येणार आहेत. त्यावेळी आपला जो सेनापती तो चुकत असेल, तो अडखळत असेल, तो धडपडत असेल, त्याच्या चुका टाळण्याच्या, त्याचा अडखळत असताना त्याला आधार देण्याचं आपलं कर्तव्य ते आपण करतो आणि ते करायलाच पाहिजे. आपण वेळोवेळी जिथे जिथे मग संघाची एखादी भूमिका असेल, भारतीय जनता पक्ष काय करतो ते करत असेल, त्यावेळी अत्यंत संयत सभ्य भाषेमध्ये आपलं म्हणणं मांडायलाच पाहिजे. आणि that is the difference between the left and the non left, right? म्हणजे आपण तथाकथित पुरोगाम्यांसारखे पक्षीय प्रचारक बनत नाही. आपल्याला जे योग्य वाटतं ते आपण योग्य, अयोग्य जे वाटतं ते अयोग्य हे म्हणतो, ते करायलाच पाहिजे. पण ते करत असताना ज्या दिवशी डिसिजन समोर येतोय, ज्या दिवशी आपल्यापेक्षा कित्येक पट जास्त मेहनत घेऊन त्यांनी काहीतरी रिझल्ट मिळवण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या सर्वांना हवा तसा रिझल्ट मिळत नाहीये, त्या दिवशी आपली भूमिका काय असायला हवी हे आपण डाव्या लोकांकडनं शिकायला पाहिजे. न जिंकता ते त्यांच्या नेतृत्वाला उभं करतात, न जिंकता सलग पराभव होत असूनही ते त्यांच्या नेतृत्वाच्या मागे ठाम उभे राहतात. त्यांच्यात अंतर्गत काय चर्चा होतात, ते अंतर्गत त्याच्यावर टीका करतात का आपल्याला माहिती नाहीये, पण ते मोराल डाऊन होऊ देत नाहीत. आपण काय करतोय? आपण जिंकलेली बाजी हरल्यासारखे वागतोय. Doesn't make any sense. परत एकदा हे मी का सांगतोय, ही तिसरी टर्म होती म्हणून आपलं इलेक्शन अवघड गेलं. कदाचित पुढचं इलेक्शन अजून अवघड जाईल. कदाचित पुढच्या वेळी आपण सत्तेत येणार नाही. कदाचित पुढच्या वेळी असंच परफॉर्मन्स असेल. What are we going to do? कदाचित त्याच्या पुढच्या वेळी आपण सत्तेत नक्कीच असणार नाही. कधी ना कधी तर पासे फिरतील, राईट? कधी ना कधीतरी विरोधकांनी आपल्या चुका कमी करत करत आतापर्यंत या स्टेजला आले. कदाचित ते, आणि ऑफकोर्स ते करणार आहेत, ते त्यांचा गेम खेळणार आहेत. त्यांनी नेहमी त्याच त्याच चुका कराव्या ही त्यांच्याकडनं सुद्धा अपेक्षा करणं won't be fair to them, right? ते कधीतरी सत्तेत येणार आहेत. त्यावेळी तुमची आणि माझी जबाबदारी काय? त्यावेळी आम्ही शस्त्र खाली ठेवणार आहे, यांना काही जमतच नाही, यांना काही कळतच नाही म्हणणार आहे. ते आपल्याला जरी खरं वाटत असलं आणि ते आपल्याला कधी कधी असं जरी वाटत असलं की हो यांनी ही बाजी विनाकारण हरली आहे, अगदी योग्य आहे, पण अशा वेळी आपण आपल्या सेनापती बरोबर उभं राहायचं असतं. आणि सगळ्यात महत्वाचं, जिथे आपण जिंकलो आहोत तिथे पराभूत मानसिकता अंगावर ओढून घ्यायची नसते. हे प्लीज राष्ट्रवादी विचार करणाऱ्या राष्ट्रप्रेमी लोकांनी, नॉन लेफ्ट लोकांनी प्लीज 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 समजून घ्या. बाय the way, रामाच्या कृपेचा मगाशी संदर्भ आला म्हणून अनेकांना याचं खूप दुःख झालंय की अयोध्येची जागा आपण हरलो आणि मग त्यामुळे हिंदूंना किंमत नाहीये, हिंदूंना डेव्हलपमेंट नकोय वगैरे वगैरे अशा पोस्ट लिहिणं सुरू झालंय. आपल्याला कल्पना आहे का अयोध्येची ऑन ग्राउंड वस्तुस्थिती काय आहे? तिथला कॅन्डिडेट कोण होता? त्याच्या विरुद्ध असंतोष होता का? त्यांनी काही काम केलं होतं का? अयोध्येची जी डेव्हलपमेंट झाली आहे त्यामुळे तिथलं लोकल डायनामिक्स काही बदललंय का? जे बदललंय तिथल्या स्थानिकांना या सगळ्या डेव्हलपमेंटचा फायदा न होता नुकसान जास्त झाल्याची शक्यता आहे, असे अनेक मीडिया रिपोर्ट्स आहेत. परत एकदा, हे मी माझ्या माहितीनुसार सांगतोय. असे अनेक फॅक्टर्स असतात जे आपल्याला अजिबात माहिती नसतात. ऑन ग्राउंड वस्तुस्थिती माहीत नसताना बसल्या जागी निष्कर्ष काढणं आपण कटाक्षाने टाळायला पाहिजे. आपण आपल्या वोटरचा अपमान करता कामा नये. आपण हिंदूंना सरसकट हे जातीतच अडकलेले आहेत, यांना पैसेच हवेत अशी कुठलीही शेरेबाजी करता कामा नये. काल आपण जिंकलो आहोत, आपण याच्या पुढेही जिंकत राहणार आहोत. आणि जर इलेक्टोरल पॉलिटिक्समध्ये आपण कधी जिंकलो नाही, एखाद्या संस्थेकडून, एखाद्या पक्षाकडून आपल्या हव्या तेवढ्या हव्या त्या प्रमाणात अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत, तर आपण आपला रोष, आपली नाराजी कधी व्यक्त करायची याचं शहाणपण कमवूया. जिंकणं हारणं इलेक्शनमध्ये होत राहील. एखादी छोटीशी लढाई जिंकणं हारणं या वैचारिक लढाईमध्ये होत राहील. पण आपल्याला जे मोठं युद्ध, जो मोठा कॅनव्हास आपण बघतोय, परत एकदा आपल्या अनेक थ्योरीज आहेत ना, भारतावर डोळे वटारून कोण आहे, भारताचा वाईट व्हायला टपून कोण बसलंय, हे सगळं आपल्याला माहिती आहे, राईट? मग जर त्याविरुद्ध लढायचं असेल तर आपल्याला तो मोठा कॅनव्हास कधीही दृष्टीआड करता कामा, आपण तो दृष्टीआड करता कामा नये. काल आदर्शवादाचा, भोळसट आदर्शवादाचं इतकं विचित्र ओझं आपण आपल्या अंगावर घेतलंय की फार क्षीण असेल, पण काल हाही आवाज होता की भाजपला ऍब्सोल्यूट मेजॉरिटी मिळाली नाही म्हणून आता आपण विरोधात बसायला पाहिजे. I mean, come on.
बस झालं हे आता. आपण श्रीराम, श्रीकृष्ण, छत्रपती शिवाजी महाराज यांची फक्त नावं घेऊन त्यांची पूजा करायची नाहीये. कूटनीती समजून घ्यायला पाहिजे. चाणक्य फक्त ते अमित शहाच्या मागचा चाणक्याचा फोटो आणि वा वा वा, आपण थोडंसं शहाणपण प्लीज, आपल्यात आता हे शहाणपण आलं पाहिजे. आदर्शवादी भोळसट अपेक्षा, अत्यंत टोकाच्या सुपर ह्युमन सारख्या परफॉर्मन्सच्या अपेक्षा आपण थोड्या कंट्रोलमध्ये आणायला पाहिजे. आणि हे नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे की आपण कोणतं युद्ध लढतोय. त्या युद्धात आपण आपल्या सेनापतींनी चुका टाळण्यासाठी जेव्हा चुका टाळता येणार आहे तेव्हा कसं वागायला हवं आणि जेव्हा गोष्टी हाताबाहेर गेल्या आहेत तेव्हा कसं वागायला हवं, हे शहाणपण आपण सगळ्यांनी कमवणं अत्यंत आवश्यक आहे. सो that's it, एवढं समजून सांगायचं होतं. I think कोणाचाही इगो हर्ट न करता मला माझा मुद्दा तुमच्यापर्यंत पोहोचवता आला असेल. मला हे माहिती आहे की तुम्ही ह्या सगळ्या अपेक्षा देशावर प्रेम आहे म्हणून, नरेंद्र मोदींवर प्रेम आहे म्हणूनच व्यक्त केल्या जातात. हेतू चांगलाच असतो पण त्याचा रिझल्ट चुकीचा येतो. कारण इलेक्शन लढताना फक्त नरेंद्र मोदी, अमित शहा लढत नसतात, लाखो करोडो कार्यकर्ता सुद्धा लढत असतो. आपण जेव्हा जिंकलेली बाजी सुद्धा आम्ही हरलोय असं म्हणून धाय मोकळून रडतो तेव्हा त्या कार्यकर्त्याचा मोराल सुद्धा डाऊन होत असतो. आपल्याकडून हे कधीही होता कामा नये. प्लीज लक्षात ठेवा. Thank you. Vande Mataram. Jai Shriram.